नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य दहा डिसेंबर मंगळवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आजच्या आरोग्य टिप्स. कारलं खाण्याचे फायदे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते, पचनास मदत करते, <clears throat> त्वचेच्या आरोग्यास प्रोत्साहन देते, यकृताच्या आरोग्यास समर्थन देते. panchang panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली आहे. दिनांक दहा डिसेंबर वीसशे चोवीस, तीन मंगळवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनामचे पंचांग काय दर्शवते ते आपण आता बघूया. <clears throat> सूर्योदय सकाळी सात एकला, सूर्यास्त संध्याकाळी सहा दोनला, चंद्रोदय दुपारी एक त्रेपन्नला, तर चंद्रास्त डिसेंबर अकराला सकाळी दोन वाजून सदतीस मिनिटांनी. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल, तिथी दशमी जे डिसेंबर अकरा पर्यंत सकाळी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी. नक्षत्र उत्तर भाद्रपद दुपारी एक वाजून तीस मिनिटापर्यंत. नक्षत्र रेवती, त्यानंतर रेवती नक्षत्र सुरू होईल. योग व्यतिपात रात्री दहा वाजून तीन मिनिटापर्यंत. करण तैतील दुपारी चार वाजून चौपन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर गरकरण सुरू होईल. <clears throat> चंद्रराशी मीन, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र ज्येष्ठा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी पाच सतरा ते सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी. तर विजय मुहूर्त दुपारी दोन बावन्न दोन बावीस ते तीन सहा पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी पाच एकोणसाठ ते सहा पंचवीस या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, आराम करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी तीन सतरा ते चार एकोणचाळीस पर्यंत. गुलिक काळ दुपारी बारा एकतीस ते एक चौपन्न पर्यंत. यमगंड सकाळी नऊ शेहेचाळीस ते अकरा वाजून नऊ मिनिटापर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण दहा डिसेंबर वीसशे चोवीस म्हणजेच आजचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. सर्वप्रथम राशी मेष. कामाच्या ठिकाणी समस्यांनी घेरले जाल. नशीब तुम्हाला साथ देणार नाही. इतरांवर विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. प्रत्येक काम वेळेत पूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मुले अभ्यासात खूप गंभीर असतील. प्रवास थकवणारा पण फलदायी असेल. वृषभ राशी भविष्य. कुटुंबातील सदस्यांबद्दल समाधानी राहाल. पुरेशा भौतिक सुखसोयींचा आनंद घ्याल. कामाच्या ठिकाणी अधिक तुमच्यावर खूप आनंदी राहतील. अधिकारी तुमच्यावर खूप आनंदित राहतील. योजना योग्य वेळी राबविण्याचा प्रयत्न करू करा.
तुमच्या क्षमतेचा पुरेपूर फायदा घ्याल. मिथुन राशी तिसरी रास, तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. चार्टर्ड अकाउंटंटसाठी आजचा दिवस विशेषतः शुभ आहे. जुने मित्र तुम्हाला उपयोगी पडतील. बॉसशी पगारवाढीवर चर्चा होईल. आत्मविश्वास आणि मनोबल हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे, ती कधीही कमी होऊ देऊ नका. कर्क राशी, व्यवसायात उत्पन्न वाढण्याची स्पष्ट शक्यता आहे, परंतु उत्पन्नासोबत तुमचा खर्चही वाढेल. पोटात गॅस आणि ॲसिडिटी सारख्या समस्या वाढू शकतात. तुमच्या क्षमतांचा कुशलतेने वापर कराल. घरी पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांच्या संमतीने तीर्थयात्रेचे नियोजन करू शकता. सिंह राशी, तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांवर पूर्ण विश्वास ठेवू नये. तुमच्या जोडीदाराच्या वागण्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. स्वतःला उत्साही आणि सकारात्मक ठेवण्यासाठी व्यायाम आणि ध्यान करा. तुमची कोणतीही कमजोरी लोकांसमोर व्यक्त होऊ शकते. घरातील समस्या स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी, कामाच्या ठिकाणी अराजकता दूर करण्यासाठी कठोर पावले उचलता येतील. सामाजिक संस्थांमध्ये धर्मादाय आणि सेवा कार्य करण्याचे विचार तुमच्या मनात येऊ शकतात. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. घरातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न कराल. दुपारनंतर परिस्थिती अनुकूल राहील. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. तुळा राशी सातवी रास, जी कामे अवघड वाटत होती ती सहज पूर्ण होतील. लोक तुमच्याशी फोनवर दीर्घ चर्चा करू शकतात. तुमच्या बुद्धिमत्तेची आणि बुद्धिमत्तेची सर्वत्र प्रशंसा होईल. कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे तुम्ही थोडे चिंतेत असाल. तुमची दिनचर्या संतुलित ठेवा. शेतीशी निगडीत उद्योगांमधून भरपूर लाभ मिळतील. <clears throat> वृश्चिक राशी ही आठवी रास. यावेळी भावनिक होण्याऐवजी व्यावहारिक निर्णय घेणे योग्य ठरेल. जोखमीच्या गुंतवणुकीपासून स्वतःला दूर ठेवा. आपल्या प्रिय व्यक्तींशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. पैशांच्या व्यवस्थापनाबाबत तुम्ही थोडे गोंधळात पडू शकता. तुमच्या योजनांबद्दल शंका घेऊ नका. धनुराशी नववी रास, आपले मत इतरांवर लादणे टाळा. आळशीपणामुळे तुम्ही काही काम पुढे ढकलू शकता. लोक तुमच्या कार्याला विरोध करू शकतात. दैनंदिन व्यवहारात काही गडबड होईल. मुलांच्या प्रगतीने मन प्रसन्न राहील. मकर राशी ही दहावी रास, आपले ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम कराल. व्यावसायिक कामांना गती येईल. कुटुंबात धार्मिक कार्याचे नियोजन करता येईल. तुम्हाला ऑनलाईन शॉपिंगमध्ये खूप रस असेल. वडीलधाऱ्यांकडून तुम्हाला आशीर्वाद आणि चांगला चांगला सल्ला मिळेल. बॉस तुमची प्रशंसा करेल. कुंभ राशी ही अकरावी रास. आज द्विधा मनस्थिती असल्याने निर्णय घ्यायला त्रास होईल. निरर्थक खर्च होतील. बोलण्यावर ताबा नसल्याने कुटुंबियांशी मतभेद होऊ शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या वेळी मन एकाग्र होणार नाही. कामे यशस्वी होण्यास उशीर लागेल.
मीन आणि अखेरची बारावी रास. तरुणांना त्यांच्या भविष्याचे नियोजन करता येईल. परस्पर विचारांच्या देवाणघेवाणीने मन प्रसन्न राहील. तुम्ही संयम आणि संयमाने काम कराल आणि तुम्हाला सुखद परिणाम मिळतील. वेळेचा सदुपयोग कराल. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून लाभ होईल. माझे साप्ताहिक राशी भविष्य आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर हा भाग मी रविवारीच प्रदर्शित केलेला आहे. हा भाग साप्ताहिक राशी भविष्य हा दरवर्षी दर रविवारी प्रदर्शित होत असतो, तुम्ही अवश्य बघावा. पुढील आठवड्याचे मार्गदर्शन या भागातून तुम्हाला मिळेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.